मंडळी नमस्कार. नेहमीप्रमाणे पैलवान डेअरी फार्म सातारोड या ठिकाणी आलोय. बँगलोरच्या गायींचा नवीन लॉट उतरलेला आहे. बघा, व्हिडिओ घ्यायला आला असता अं, गायी पण खरेदी करण्यासाठी शेतकरी आपल्या सातारा भागातून आल्यात, अं, पाटणच्या तिकडून शेतकरी पण आल्यात. आपण आज व्हिडिओ किंवा संपूर्ण गायी दाखवण्यापूर्वी अं, शेतकऱ्यांचा सुद्धा थोडासा आढावा घेऊया की खरोखर दूध व्यवसाय किंवा त्या संदर्भात बऱ्याच काही गोष्टी जुने जाणते शेतकरी आहेत, आपण त्यांच्या माध्यमातून जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, प्रथम आपलं नाव सांगा.
अ, आत्माराम शंकर गायकवाड, राहणार निसरे, तालुका पाटण.
आज अं, तुम्ही पैलवान डेअरी फार्म सातारोड या ठिकाणी गायी खरेदी करण्यासाठी आलेला आहे.
हो,
अं, पाटण तालुक्यातून आलेला आहे इथं.
पाटण तालुक्यात आलोय.
काय किती गायींचा गोठा आहे किंवा अं, काय सांगचाल?
आमच्याकडे गाय आता चाळीस आहेत त्या, आणि सर्व गाय गाय आम्ही सागर डेअरी मधूनच घेतलेल्या आहेत त्या.
हा हा म्हणजे सगळ्या प- चाळीसच्या चाळीस गाय पैलवान डेअरी फार्म.
हा, चाळीसचे चाळीस गाय इथूनच घेतलेत आणि आज आम्ही ह्या दोन गाय घेतलेत त्यांच्याकडूनच.
बर बर हा बघा गायी मित्रांनो टॉप क्वालिटीची आहेत. आणि काय सांगचाल की दूध व्यवसाय अनेक जण म्हणतायत परवडत नाही किंवा अनेक लोक यांच्याच व्हिडिओला कमेंट करत असतात असं तसं, परंतु आज दूध व्यवसाय परवडत नाही सांगतात, काय सांगचाल लोकांना?
नाही नाही, परवडायला तुम्ही जर कष्ट केलं, लक्ष घालून जर तुम्ही डेअरीवर गायांच्याकडे लक्ष देऊन जर तुम्ही काम केलं तर नक्कीच फायदा होणार आहे.
हा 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 बर
जर तुम्ही गाया गोट्यात आणि जाहीरनं जर फिरून जर आला तर तुम्हाला ते दिसून येणार नाही.
हम्म. हा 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 हा
यासाठी तुम्हाला स्ट्रिक्ट गोट्यामध्ये तुम्हाला काम करायला लागेल, लक्ष द्यायला लागेल.
हा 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 हा
लक्ष जर तुम्ही पूर्ण जर दिलं, मनापासून जर काम केलं तरच तुम्हाला त्यातून फायदा दिसणार आहे.
हा साधारण आता आपलं किती दूध जातंय गायींचं काय?
आता सर्वसाधारणपणे आमचं तीनशे साडेतीनशे लिटर दूध जातंय.
म्हणजे जेव्हापासून तुम्ही गाई सुरुवात कितीपासून केली होती काय?
सुरुवात मेला दोन हजार चोवीस ला आम्ही चालू केलं आणि मे पासून आम्ही आज अखेर एवढी सुरुवात.
बर बर किती गाई सुरुवातीला घेतल्या होत्या?
सुरुवातीला आम्ही दोन गाय घेतल्या तेवीस मेला, सव्वीस मेला, आणि त्यापासून हळूहळू गाया घेतल्या.
हा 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 हा
सगळ्या सागर डेअरी म्हणून आम्ही सगळ्या गाया घेतल्या.
बर बर बर
आतापर्यंत आमच्या चाळीस गाया झालेत.
झाले. आणि प्रॉफिट मध्ये आहे का?
हा, प्रॉफिटमध्ये. मी स्वतः लक्ष देऊन गोट्यामध्ये काम करतो ना, त्याच्यामुळे तो फायदा दिसतोय.
हा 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 नक्की
नुसतं गाड्यांच्यावर आणि भयांच्यावर नाही चालत, त्यासाठी मालकाचं लक्ष क्लिअर लागतं.
नाही चालत. कुठला बी व्यवसाय मालकानं लक्ष घालायच पाहिजे.
हा, मालकाचं जर लक्ष असलं तरच त्यातून फायदा मिळणार आहे आपल्याला.
नक्की धन्यवाद. परत अं, या ठिकाणा इकडं पण दादा आहेत आपण. अं, दादा नमस्ते.
नमस्कार,
अं, प्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव सुनील आत्माराम गायकवाड.
हम्म आता बाबा कोण?
हे माझे वडीलच आहेत.
वडील आहेत. बरोबर.
हम्म.
बघा दोघं अं, घरातून आलेत बापले गाई खरेदी करण्यासाठी आणि खरोखर टॉप ब्रीड आता गाई खरेदी केलेले आहेत. काय सांगचाल थोडासा अनुभव की आज दूध क्षेत्र म्हणतात लोक परवडत नाही किंवा काय दुधाचा दर?
नाही, आता वडिलांनी सांगितल्याप्रमाणे जर लक्ष देऊन जर सगळ्या गोष्टी केल्या तरच आपल्याला काहीतरी त्याच्यामध्ये थोडाफार फायदा होऊ शकतो.
हा हा बर. आपला दुसरा व्यवसाय काय किंवा काय?
दुसरा व्यवसाय आमचा मेडिकल स्टोअर आहे, ते बघत बघत आम्ही हा पण व्यवसाय
बर बर तुमचं पण लक्ष असतं का वडीलच बघता सगळं?
वडिलांचं शंभर टक्के असतंय, आम्ही आपलं येऊन जाऊन असतोय.
हा हा बर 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 बघा, आणि आतापर्यंत चाळीस गाई काय फायदे नफे तोटे काय झाले? तोटे बी झाले असतील कधी?
नाही का, फायदा तोटा हा होणार. शेवटी कसं आहे, एक कुठलाही धंदा आपण जरी चालू केला तरी त्याच्यावर सुरुवातीला यश अपयश असतेच.
हा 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 हा
आपण करण्यावरती अवलंबून आहे की बाबा आपण कुठल्या पद्धतीने करतोय किंवा काय करतोय, कसं काय.
हा
आपण जर मन लावून मेहनत करून जर गोष्टी जर केल्या तर त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळणार आहे.
हा शंभर टक्के. नक्कीच थोडस बाबांच्याकडे जातो. बाबा, अनेक जण बघा व्यवसाय करताय तुम्ही एवढे, आता ह्या गायी दोन्ही बघितल्या तर जबरदस्त क्वालिटीच्या आहेत. अनेक लोक व्हिजिट द्यायला येत असतील गोट्याला की बाबा त्या भागात काय?
येतेत की आमचा गोटा हा नवीन आहे आणि ऍक्टिव्ह गोटा आम्ही बांधलेला आहे.
हा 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 हा
त्यासाठी आमच्या भागातल्या पाटण भागातल्या कराड भागातली सुद्धा लोक आमच्या गोटा बघायला आवर्जून येतात आणि आमच्या वाहवा करतात.
बर येते येते. हा हा
आम्ही एकदम व्यवस्थित गोटा बांधलेला आहे, नियोजन सगळं सगळं पद्धती आणि गोटा एकदम स्वच्छ आहे, एकदम स्वच्छ, अजिबात घाण दिसणार नाही आमच्या गोट्यावर.
नियोजन चांगलं. नक्कीच आम्ही गोट्यावरती येऊन एखादा व्हिडिओ बनवू तुमच्या. हा हा बर बर. निगा राखल्याशिवाय, संगोपन केल्याशिवाय, जीव लावल्याशिवाय या गोष्टी होत नाही.
हो, होत नाहीत. आणि ओपन गोटा बी आमचा प्रशस्त आहे, प्रशस्त आहे.
प्रशस्त आहे. बघू नक्कीच आपण एखाद्या वेळेस काकांच्या गोट्याला व्हिजिट करू. हे काय असतंय, व्यवस्थित जर सगळ्या गोष्टी केल्या तर तो दूध व्यवसायही परवडतो, हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचंय.
हो,
आता काय ह्या खरेदी केल्यात, काय बघितलं एवढं खरेदी करताना?
खरेदी बघताना गाईची क्वालिटी काय आहे, काय आहे, कुठल्या ब्रीडच्या गाय आहेत या बेतानच आम्ही सगळ्या गाय घेतलेल्या आहेत.
हा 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 सगळ्या अशाच घेतल्यात का?
अशाच घेतल्या, तर कमी जास्त आहेत थोड्याफार, पण अशा क्वालिटीच्याच बऱ्याच गाय आहेत त्या.
बर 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 नक्कीच. अं, पैलवान आहेत, पैलवानांच्याकडे येतो. काय आता दोन गायी दिल्यात आणि अजून काय आपल्याला दाखवायचे व्हिडिओच्या माध्यमातून. अं, कितीचा लोट आणला होता किंवा काय सांगताल?
अं, विषय काय माहितीये का, आता आठ गायींचा लॉट आलाय. ह्या दोन गाई मागच्या लॉटच्या आहेत.
हा
मी त्यांना जितक्या गाय दिल्या त्या सेट करून दिल्या तिथनं.
बर.
आता मुळात म्हणजे कसं आहे, अं, अलीकडची गाय आजच सकाळी बदली करून दिली आहे.
बर.
म्हणजे एक सांगतो, चाळीस गाय इतक्यापर्यंत आपण गेलो ती एकाच कारणामुळे गेलो की त्यांनी कधी रेट बद्दल आपल्याला बोलले नाहीत की पहिल्यांदा दहा हजार जास्त होत्यात, कमी होत्यात.
बर.
आता त्यांचे आता अं, दुसरे चिरंजीव इथं नाहीत, सुधीर दादा नाही तिथं, सगळं व्यवहार दादाच करतात.
हा
दादांचं लक्ष असतं सगळं, ते सगळं गोटा यांच्या कमांडमध्ये व्यवहार करतात ती.
हा हा
पण त्यांचं पूर्ण मला एकच बोलणं असतं की पहिलवान विषय रेटचा नाही, विषय क्वालिटीचा आहे.
बर.
आणि आपण हो का पैसे सगळेच कमावतात, आपण कमावली माणसं. जर मला जर वाटलं ना की ती गाय पुढे जाऊन नाही चालणार तर मी स्वतः पाठवत नाही. आता गाय ठरलेली दुसरी, ती गाय विली आहे, आज तिसरा दिवस आहे, पण त्या गायला झालाय थायलेरिया, गुच्छताप झालाय आणि त्या तापामुळे गाय दूध कमी देते. आता एक मला माहिती आहे, आता चाळीस गाय ह्यांच्या आहेत आता सध्याला, मुक्त गोटा आहे, बाह्य आहे. आता काय होतं, जर एखादी गाय वेल्या वेल्या आजारी पडली तर ती गाय कव्हर करायला कसं होतं, जर मोजक्याच गाय असेल एखाद्याकडे, सहा सात गाय असेल आणि त्यांचं कंटिन्यू लक्ष असेल तर ती कव्हर करू शकतात.
पण आता एवढ्या मोठ्या गोट्यात जर समजा काय कमी जास्त झालं तर मोठ्या रकमेची गाय बाधच होती, म्हणजे सत्य परिस्थिती आहे. त्या गाईकडे जर वेळ जर लक्ष नाही गेलं तर ती ही होत. आता ती मला जाणवलं की ही गाय तितकं दूध काय करू शकत नाही किंवा लवकर कव्हर होणार नाही, तर मग आपण ती विषय दादांना सकाळी फोन करून कॅन्सल केला, त्याच्या जागेवर त्याच्यापेक्षा जोरात गाय दिली. जी व्यवहारात गाय ठरलेली ती तिसऱ्या वेताची होती, पण बदलीत दुसऱ्या वेताची दाताला शिल्लक गाय दिली.
नक्कीच
कारण लोक हे लोक सगळे आमच्या विश्वास, यांनी मला आजपर्यंत कधी विचारलं नाही की मी पैलवान गाय कुठली घेऊ. ती मला म्हणते पैलवान तुम्ही म्हणाल ती गाय देतो, आणि गाय दिलेले आहेत. हा जसं तुम्ही विचारलं ना तोटे झाले, म्हणजे काय काय दोन तीन गाय मेल्या सुद्धा.
हम्म मेले.
हो पण दादा समोर जायते तीन गाय मेल्या, पण त्यांची रिप्लेसमेंट म्हणून ज्यावेळेस नंतर जे सात आठ गाय कमी रेटमध्ये ऍडजस्ट करून इकडे तिकडं कधी कालवडी दिल्या काय दिल्या असं ऍडजस्ट केलं, त्यांनी आपल्याला केलं आणि आम्ही त्यांना केलं.
तीन गाया मेल्या आमच्या तीन.
आणि जी गोट्याचं नियोजन आहे ना की वेळोवेळ कमीत कमी एक महिना दीड महिन्यात एखादी चक्कर असते, काय बदल वगैरे वाटला तर मी त्यांना सांगतो.
हो
समंजसपणानं कुठलीही गोष्ट होती.
शंभर टक्के त्यांच्या भागातले डॉक्टर जरी असले ना गोट्यावर ट्रीटमेंट करणारे, कधी नाही लक्षात आलं तर दादा फोन करतात, म्हणजे त्यांना सांगा आपल्या पद्धतीने ट्रीटमेंट करते ती.
हो हो करतो.
तर ह्यांचा रिस्पॉन्स एक नंबर. म्हणजे ती कधी कधी काय होतं आता मित्रांनो, जनावर म्हणजे काय मशीन नाही, आजारी बी पडतं, कधी कधी खर्च होतो ट्रीटमेंटला, पण ती आपण घेतलंय तर ती व्यवस्थित पाळलं पाहिजे आणि पाळण्यात त्यांचा विषय नाही. आता म्हणजे एकच नंबर विषय.
बघा मित्रांनो, याच्यातून एवढंच कळालं की अं, गोट्यात कुठल्याही स्वतः मालकानं लक्ष घालणं गरजेचं आहे. आणि आज एक वर्षामध्ये साधारण दादानं सांगितलं की दोन गायीपासून ते चाळीस बेचाळीस पंचेचाळीस पर्यंत आज अं, गायी झालेल्या आहेत.
हो, सुरुवात गाय झाले.
अं, खरोखर एक अं, वेगळी गोष्ट आपल्याला ऐकायला मिळाली. थोडस फास्ट मध्ये आपण कुठल्या कुठल्या गायी आल्यात ते व्हिडिओच्या माध्यमातून बघूया.
आता बघा ह्या बसलेले चार गाय खालच्या गोट्यात चार
बघा मित्रांनो, मीच दाखवतो तुम्हाला.
आणि मोठे गाय आहेत सर्व. आता हे कशा पाट्टे उतरले ती.
हा हा गायी रेस्ट मध्ये आहेत आता.
आता ह्यांचा उद्या व्हिडिओ टाकतो तुम्हाला सगळ्यांना, म्हणजे काय होतं आता कसं गाडीत आलेला आराम असतो यांचा.
चालते. हा बरोबर.
फुल साईज गाय आहे ते, म्हणजे ह्यात
हा किती गाय उतरले?
टोटल बघा आठ गाय आल्यात माझ्यापाशी आता, आठ गाय आल्या.
हा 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 आठ गाय आलेत. मित्रांनो, टोटल आठ गायी आलेले आहेत. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आता सकाळी सकाळी उतरल्यामुळे आता बाय- गायी बसून आहेत, ट्रेस मध्ये आहेत, त्यामुळे आपण त्यांना उठवण्याचा प्रयत्न करणार नाही. अं, अलीकडच्या इकडच्या गोट्यामध्ये पण गायी आहेत, त्या त्या सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो, बघू शकताय. खालच्या साईडला सुद्धा गोठा आहे आणि त्या गोट्यामध्ये सुद्धा गाय आहेत, ते पण आपण थोडस जाणून घेऊया. बघा सगळ्या गायी आल्यामुळे सकाळी पहाटे अं, कंटाळलेल्या असत्या, सोळा सतरा तासाचा प्रवास असतोय. आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही गायी बघू शकताय. या गायींचा व्हिडिओ आपण उद्या म्हटलं तरी बनवूया. इकडं पण दोन गायी आहेत त्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला कोण नवीन असेल तर गावठी माती आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.